केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले. त्यांनी बोलताना एक वक्तव्य केलं ते म्हणजे बीड भाजपच लढवणार आणि त्यानंतर सुरू झाला तो उमेदवार कोण हा संभ्रम. विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडेच भाजपच्या उमेदवार असतील की राष्ट्रीय सचिव असलेल्या पंकजा मुंडे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे शहा आले आणि मुंडेंमध्ये भांडणं लावून गेले अशाही चर्चा आता सुरू झाल्यात. या सगळ्याची सुरुवात कुठून झाली? तर या सगळ्याची सुरुवात झाली पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हा पराभव झाल्यानंतर त्यांना भाजपने कायम डावलल्याची समर्थकांची भावना होती. त्यांच्याकडे भाजपचं राष्ट्रीय सचिव पद आणि मध्य प्रदेशची सहप्रभारी पद आहे. मात्र मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत देखील पंकजा मुंडे यांचा सहभाग दिसून आला नाही. या सगळ्यात एंट्री झाली धनंजय मुंडेंची. आता महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सहभागी झालाय. तसंच येत्या विधानसभा निवडणुकीत ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला जागा असं समीकरण ठरलं तर ही जागा राज्याचे कृषी मंत्री असलेले आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले धनंजय मुंडे यांना मिळू शकते. आणि म्हणूनच आता पंकजा मुंडेंचं काय असा पेच निर्माण झालाय. त्यामुळे लोकसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंना दिली जाऊ शकते अशी गणितं मागच्या काही महिन्यांपासून राजकीय जाणकार मांडतात. मात्र खुद्द पंकजा मुंडे यांनी परळीत झालेल्या कार्यक्रमात आपण प्रीतम मुंडे यांच्या जागेवर निवडणूक लढणार नाही असं ठासून सांगितलं होतं. त्यामुळे जर प्रीतम मुंडे लोकसभेच्या उमेदवार असतील तर भविष्यात पंकजा मुंडे यांचं काय हा पेच पक्षापुढे कायम राहणार आहे. त्यामुळे या जागेवर पंकजा मुंडे यांना उमेदवारी मिळेल असं भाजपमधील एका गटाचं म्हणणं आहे. तर प्रीतम मुंडे गेल्या दोन्ही वेळेस मोठ्या मताधिक्याने लोकसभेला विजयी झाल्याने पक्ष पुन्हा त्यांनाच उमेदवारी देईल असं गणित देखील भाजपमधील नेते मंडळी करतायत. पंकजा की प्रीतम, भाजपचा लोकसभेचा उमेदवार कोण? कारण आता झालंय असं, उमेदवारी यादी जाहीर करण्याची घटिका जवळ आली आहे. उमेदवारी पंकजा मुंडेंना की पुन्हा प्रीतम मुंडेंना असा खल सुरू झालाय. या दोन चार दिवसात उमेदवारांची यादी जाहीर होईल. बीड लोकसभेचा देखील उमेदवाराच्या नावाचा समावेश असेल, मात्र उमेदवार कोण असेल असा संभ्रम कायम आहे. दरम्यान मागच्या काही काळापासून जिल्ह्यातील बदलती राजकीय समीकरणं, मराठा आरक्षण आंदोलन, धनगर आरक्षणाचा मुद्दा, ओबीसी आंदोलनाचा मुद्दा यामुळे ही निवडणूक ओढून नेण्यासाठी पंकजा मुंडे यात सक्षम उमेदवार ठरू शकतात असं भाजपच्या एका गटाचं म्हणणं आहे. मात्र मागच्या निवडणुकीत निवडणूक जरी प्रीतम मुंडे यांनी लढवली असली तरी त्यावेळी जिल्हा परिषद राज्यात व केंद्रात भाजपची सत्ता होती. पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री होत्या, तसंच जिल्ह्याच्या पालकमंत्रीही होत्या. जिल्ह्यात भाजपचे सहा पैकी पाच आमदार होते, त्यामुळे मागची निवडणूक सोपी गेली होती. आजच्या घडीला जरी राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये असला तरी तुलनेने भाजपपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस ताकदवान आहे. त्यामुळे त्यांची ताकद भाजपकडे ओढण्यासाठी, जिल्ह्यातील राजकीय प्रतिकूल परिस्थिती हँडल करण्यासाठी पंकजा मुंडे याच उमेदवार म्हणून गरजेचं असल्याचं देखील भाजपमधल्या एका गटाचं मत आहे.
तर जिल्ह्यातील संपर्क कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी सहज उपलब्धता ही सुद्धा प्रीतम मुंडेंची जमेची बाजू आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी असावी एव्हाना मिळेल असं भाजपच्या दुसऱ्या गटाचं मत आहे. मात्र भाजपने मागच्या पाच वर्षात ज्या पद्धतीने सर्वच खेळ अनपेक्षित खेळलेत, तसेच बीड लोकसभेबाबत देखील भाजप काहीतरी वेगळीच खेळी करेल असं राजकीय जाणकारांना वाटतं. त्यामुळे नाव प्रीतम मुंडे यांचं येणार की पंकजा मुंडे यांचं येणार हे कोडं सर्वांनाच पडलंय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.